नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे अठ्ठावीस सप्टेंबर. आज आपण अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे सध्या उत्तर महाराष्ट्रात इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या आसपास, जालना जिल्ह्याच्या आसपास सध्या सक्रिय आहे. आणि काल दक्षिण महाराष्ट्रात पाऊस न होण्याचं कारण काय आहे, तर हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे हे असंच उत्तर महाराष्ट्राकडून गेल्यामुळे इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, बुलढाणा असेल, नंदुरबार, धुळे, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक या भागात पावसाचा जोर काल होता. जर हे कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण महाराष्ट्रातून गेलं असतं तर काल सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर या भागातून पाऊस झाला असता, पण उत्तरेकडून गेल्यामुळे पावसाचा जोर हा खाली काल नव्हता. त्यानंतर सध्या जर सकाळच्या साडेदहा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नाशिक, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, त्यानंतर पुण्याचे उत्तर घाट भाग, तसेच इकडे अहिल्यानगरचे पश्चिम उत्तर भाग, नाशिकचे मध्यवर्ती पूर्व भाग, नंदुरबार, धुळे या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित विदर्भ, इकडे मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, तसेच इकडे बुलढाणा, जालना, त्यानंतर इकडे जळगाव या भागातून ढगाळलेलं हवामान राहिलेल्या जिल्ह्यातून आहे. पावसाचे ढग सध्या इकडे मुंबई विभाग व नाशिक, इकडे रायगडच्या भागातूनच सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा अठ्ठावीस सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबरचा जिल्हा वाईज. इकडे आज ताळसरी, मोखोडा, जहावर, त्यानंतर इकडे डहाणू, पालघर, विक्रमगड, वसई, वाडा, शहापूर, मुरबाद, त्यानंतर उल्हासनगर, अंबरनाथ, मुंबई, पनवेल, कर्जत, त्यानंतर खालापूर, पेण, सुधागड हे जे तालुके आहेत या भागातून आज मुसळधार पावसाचा अंदाज सध्या आजसाठी राहील. त्यानंतर इकडे सटाणा, कळवण, सुरगाणा, पैंड, दिंडोरी, इकडे इगतपुरी, नाशिक, निफाड, चांदवड, त्यानंतर इकडे जुन्नर, मावळ, मुळशी, म्हसाळा, महाड, त्यानंतर रोहा हे जे तालुके आहेत या भागातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे सरी आजसाठी सक्रिय राहतील. त्यानंतर दुपारनंतर पाऊस इकडे साक्री, सिंदखेड, शिरपूर, धुळे, शहाडे, त्यानंतर नंदुरबार, धडगाव, अक्राणी या तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तिकडे इकडे चोपडा, धरणगाव, परोळा, भड भडगाव, चाळीसगाव, पाचोरा, त्यानंतर इकडे कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, वैजापूर, कोपरगाव, संगम संगमनेर, शहापूर, अकोला हे जे तालुके आहेत या भागात सुद्धा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. हे जे तालुके सांगितले आहेत बऱ्यापैकी पावसाची तीव्रता या भागातून आज राहील. इकडे ठाणे जिल्हा आणि मुंबई जिल्हा पावसाची तीव्रता या दोन जिल्ह्यात जास्त राहणार आहे आजसाठी. त्यानंतर आजचा अठ्ठावीस सप्टेंबरचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगडचे उत्तर भाग या जिल्ह्यातून आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. उर्वरित नंदुरबार, धुळे, नाशिक, रायगडचे राहिलेले भाग, पुण्याचे उत्तर पश्चिम भाग या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील. तसेच जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्याचे मध्यवर्ती आणि इकडे पश्चिम भाग, रत्नागिरीचे उत्तर भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाची शक्यता आजसाठी अठ्ठावीस सप्टेंबरसाठी नाही. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाले तर हलक्या मध्यम सरी होऊ शकतात. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या पावसाचा जोर हा पूर्णपणे कमी होण्याचा अंदाज आहे. इकडे नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. धुळे, नाशिक, पुण्याचा उत्तर भाग, पश्चिम भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, कुठे कुठेच होईल. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगलीचे राहिलेले भाग, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, बीड विशेष पावसाची शक्यता नाही आहे. हा स्थानिक ढग निर्माण झाले कुठेतरी तर हलका मध्यम होऊ शकतो एका दुसऱ्या ठिकाणी. त्याच्यानंतर तीस सप्टेंबर या महिन्याचा शेवटचा दिवस. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पश्चिम भागात हलका मध्यम पाऊस होऊ शकतो घाट भागात. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, सार्वत्रिक नाही, विशेष पाऊस नाही. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमरावती, यवतमाळ, जालना, परभणी, बीड हा जो सर्व मोठा पट्टा आहे या भागातून विशेष पावसाची शक्यता नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम होऊ शकतो, बाकी विशेष पावसाची शक्यता तीस सप्टेंबरला नाहीये.
तर तर हा झाला आपला अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी नाशिक घाटभाग, पुणे घाटभाग, ठाणे, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच नाशिकचा मध्य पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सातारचा पश्चिम घाटभाग, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग आणि सिंधुदुर्ग काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच इकडे विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून मध्यम पावसाचा येलो अलर्ट. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नंदुरबार, धुळे हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आज आजसाठी अठ्ठावीस सप्टेंबरसाठी जाहीर केलेला आहे. तर आता आज थोडाफार मुंबई, पालघर, ठाणे या भागातून, नाशिक या भागातून पाऊस पडेल. उद्यापासून पावसाची तीव्रता या भागातली सुद्धा कमी होईल आणि परत एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय होणार आहे एक किंवा एक दोन तीनच्या आसपास. आणि याची दिशा ही सध्या उडीसा इकडे मध्य प्रदेशच्या भागातून जाण्याचा जाताना सध्या दिसत आहे. पण याच्यात जर थोडासा बदल झाला तर परत एकदा महाराष्ट्रात विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, तसेच मध्य महाराष्ट्र असेल या भागातून पाच सहा ऑक्टोबरच्या दरम्यान परत पावसाची शक्यता दिसत आहे. पण ते कमी दाबाचं क्षेत्र कोणत्या मार्गाने जाते हे बघावं लागेल. त्याच्यामुळे पुढे आपण तशा अपडेट नक्कीच देऊ. सध्या हे कमी दाबा क्षेत्र मध्य प्रदेशच्या आसपास जाताना दिसत आहे. हे जर मध्य प्रदेशच्या आसपास गेलं तर पाऊस हा विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्रात होऊ शकतो. आणि जर खाली आलं थोडं दक्षिण भागात तर परत एकदा मध्य महाराष्ट्र, मुंबई, पालघर, ठाणे, मुंबई विभागात, मध्य महाराष्ट्रात तसेच दक्षिण महाराष्ट्रात पाऊस होऊ शकतो. पण आपण याच्यावर लक्ष ठेवून आहोत आणि तुम्हाला वेळोवेळी अपडेट पुढे नक्कीच देऊ. तर हा होता अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.